नमस्कार मित्रांनो, नवोदय विद्यालयाच्या प्रवेशाचे फॉर्म भरण्यास सुरुवात असून सदर मुदत ही 29 जुलै 2025 पर्यंत आहे. हे फॉर्म भरत असताना काही विद्यार्थ्यांना, ओबीसी विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट नसल्यामुळं फॉर्म भरणं अवघड जात होतं. तर नवोदय विद्यालय समितीमार्फत एक नवीन सूचना प्रदर्शित करण्यात आली आहे. या सूचनेनुसार आपल्याला आता या पोर्टलवर अर्ज भरत असताना कास्ट सर्टिफिकेट जे आहे ते अपलोड करण्याची आवश्यकता नाही आहे आणि त्याबाबतचं जे पत्र आहे ते 23 जुलै 2025 रोजी नवोदय विद्यालय समितीमार्फत प्रसिद्ध करण्यात आलं आहे. यामध्ये प्रति प्राचार्य, जवाहर नवोदय विद्यालय, अधीनस्थ पुणे संभाग, सब्जेक्ट कक्षा 6 JNVST portal में ओबीसी प्रमाण पत्र की अनिवार्यता समाप्त करने के संबंध में. Sir, madam, as per instructions received from NVS headquarters, it is hereby informed that the submission of OBC certificate in the class 6 JNVST admission portal has now been modified to not mandatory. You are requested to take note of this change and guide all concerned stakeholders accordingly. अशा प्रकारे आता हे प्रमाणपत्र अपलोड करणं अनिवार्य नाही आहे. तशाबाबतची पोर्टलवर सुद्धा बदल करण्यात आला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, आपण कास्ट ओबीसी सिलेक्ट केल्यानंतर uploading the caste certificate is not mandatory, however valid category certificate may be uploaded. आपल्याला आता इथं जे जात प्रमाणपत्र आहे ते अपलोड करणं अनिवार्य नाही, म्हणजे आपल्याला जात प्रमाणपत्र न अपलोड करता सुद्धा फॉर्म भरता येणार आहे. म्हणून ज्या ओबीसी विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र नसल्यामुळं फॉर्म भरता आला नव्हता, त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपले फॉर्म आता भरून घ्यावयाचे आहेत. धन्यवाद.